सांगितलं कळत अरे एवढा मोठा लाटण्यात आला फाशी घे तु रे तुला काय करतो फाशीतलं ऐकलं का मी तुला बाबाने आहे उतर खाली मला ओ मामा तुल तु तु ले ले उतर खाली आता जगून काय अरे असं असा विचार न करू तुला जा म्हटलं ना जा तू बाबा आपण माई एक इच्छा पूरी कर तू इच्छा मी का पुरी करू अरे नाही म्हणाव नाही बाबा काहीच आहे तु अरे माया घरी एक कप नुराज च्या घे आणि मग इकडून तापले आई अरे चल याड्या उपाशी जीव गेला तर भूतून आम्हालाच दिशील बर आडवायचं ना मला सांगतोय अरे चहा प्याला तुला आडवायला मी काय तू असं आहे का किती बोलतो रे मोठ्या माणसासारखं अरे मी नुसतं मोठ्या माणसासारखं बोलतो पण तसं वागत नाही चल कुठेच वगैरे घर ना म्हणायचं बंगला म्हणायचा बंगला बर बंगला दाखव चल कुठे तुझा बंगला दाखव धावतो की मी काय घाबरतोय का पुढच चल योग मामा ही आमच्या गावची नदी इथे आम्ही रोज येतो होय शाळेत जातो का तू चल नको काय पण प्रश्न विचारू चहा प्यायचा उपकारच करतोय माझ्या मसोबतच तुला काहीत पाय पडलं पाहिजे देवा काही चुकलं असलं म करे बाबा देवाला पाणी टाकलं अर काळजी न करू ये चटवर कस काय येईल तो वर अरे मग विचार कर तो स्वतःवर येऊ नाही शकत तर तुला काय वर काढायचा चल तू आयच या ड या अरे चल मायला फाशी घेत देवाच्या पाया पडत किती लांबे घर लाका तू लेस गाई ये मारायची इथंच म्हणता म्हणता गावापासून चालवतोय तू जाऊ ना चाललोय ना अरे मामा थांब थांब त्या लेंड्या कायला गोळा करतोय अरे मामा तुला नाही माहिती याच पण पन पाच पन्नास रुपये वाट्यात कस काय अर यांना बाजून रंग दिला कि झालं पोटदुखीच्या गोळ्या म्हणजे तू हे पोटाच्या गोळ्या म्हणून दवाखाना बंद पडेल पण दीवृषाचा देवारा बंद नाही पडायचा बामट्याच्या नाही इथं सर्व माणसं फाशीच घ्यायला लागत गाय बन हे नको तुला चाला अरे चल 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 हा लेशाना यायला लागून हाय का आता अरे किती वेळ चालवतो अर चालत राहा चालले नवा मार्ग मिळतो काही <laughs> <laughs> काळजी करू नका काही काळजी करू नका माझ्या सोन्या सिनेवर जातोय कोण म्हणतो माझा मुलगा नेलाय अरे आहे आहे जिवंत आहे अजून जिवंत आहे तो आहे आहे खुशाल आपला आपापसात भांडा उरते करा प्रत्येक वरते करा काय वाटते ते करायचं ते करा जावा जावा तुम्ही जावा जावा काळजी घेऊ नका ते कोण रे अरे मामा या मात्याचं वर्ग मिलिटरीत होत मी आलं बिचार अरे तवापासून ये या जगात सुकून आलाच नाही मग काय सगळ्यांनीच फाशी घ्यायची अरे खा खाऊन घे कार्तिक अरे खा खाऊन घे अरे खाऊन घे धर कार्तिक अरे खाऊन घे मायला भूतळच येला अरे आनंद मान्य ते पोऱ्याला केळात आनंद नाही भेटला मला या केळाच्या सालीत आनंद भेटला तस म्हणतोस नान्य पूर्ण ब्रह्म आणि म्हणून काय पण खायचं वय हा अरे तुझं वय किती तू बोलतो किती वयाचा सोड माऊलींनी ज्ञानेश्वर लिहिली तर त्यांचं वय किती होतं सोळा सोळा ना मुक्ताबाई चांगद्याच्या गुरु झाल्या तर त्यांचं वय किती होतं त्यांचं असल आपलं काहीतरी सर तू नको डोक्याला का माझा बापच झालाय जणू रुमण्या अ रुमण्या अरे की मामा चल च्या अवस्था झाली हे पाटील लई अगे ऐकलं का हा लग्न झाल्यापासून ऐकतेच अगं रुमण्या आलाय हा चहा पायी दोन एकर जमीन गेली पण तुमची पाटील की काय बोलते ती अगदी बरोबर रुमण्या पाहु कोण म्हणायचं अरे मामा असो वय मला वाटलं मामाचे अरे बैरे हणपती बघता आणि खूळे रुमण्या ते पोटाच्या गोळ्या आणणार त्याचं काय झालं लँड्या का वीस रुपये दे तू गपे पन्नास हा दे हे घे ते गोळ्या आणशील ना हा आणतो ना अरे याचा गुड घेत मेंदू बोल ना मार नका का बरोबर बर बर बोलते ते पाहिलं का मग काका गणपती बाप्पा मोरया चले चला बस मामा पाऊस पडला ना जाऊ दे चाटे अरे हो। पाऊस पडला मग चूल नाही पेटायची ऐका आता म्हणजे एवढं लांबून आणल्या चा नाही मग तू आई बाप कुठे चल तुला माझी आई दाखवतो बघ माझी आई चल तुला मा बाप दाखवतो बघ बाप तुला काय करतो फाशीतलं तुला काय करतो पाचितलं तुला काय करतो पाचितलं मामा कर्ज जा झाला असेल म्हणून जीव देत असेल तर न अर करू अरे शेतात परवडत नसेल तर न करू शेती तुझ्या बापाने तुला काढताना आज सांगितलं होत का शेतकरी होणार असेल तर काढतो नाही ना मग छक्क्या सारख्या टाळ्या वाजवल्या ना तर रोजचे हजार पाचशे मिळते ये पैसे घरी लेकर वाट असेल Saya tak boleh cakap dengan ayah.